तर ना आम्हाला दिवाने की दिवानेत मूवीचं तिकीट भेटलंय, त्याचा किस्सा मी नंतर सांगते. तर आता आम्ही आलो थिएटरमध्ये. चलो मूवी ऑलरेडी स्टार्ट झालाय. हो, तर ना आता आम्ही आलो सुझुकी शोरूमला, कारण की भाऊजींना त्यांची गाडी सर्व्हिसिंगला टाकायची होती. तर तिथं आता आलोय आम्ही. लाडू हाय कर, हाय कर, काय खातोय? हा काय खातोय तू? इकडे सांग यांना काय खातोय तू. तर आता गाडी सर्व्हिसिंगला लावू आणि मग पुढचं प्लॅनिंग करू आम्ही. भाऊजी व्हिडिओ चाला. हॅलो गाईज, नमस्कार आणि welcome back to one more new vlog. तर आता आम्ही आलो लातूरमध्ये, लातूरमध्ये पी व्ही आरमध्ये आलोय मूवी पाहण्यासाठी. हां इकडे बघ. हां ओके. तर मूवी आहे दिवाने की दिवाने. प्रज्ञाला पाहायचं होतं खूप दिवसापासनं. तर मग आमचा प्लॅन होता की आज लातूरला जाऊयात, मूवी वगैरे बघू, थोडं शॉपिंग वगैरे करू. सो त्यासाठीच आम्ही इथं आलोय. आणि जेव्हा आम्ही इथं आलो ना, आम्हाला तिकीटच नव्हतं भेटलं, कारण की ते बोलले की जर तुमच्यासोबत किड्स असतील तर ते तुम्हाला नाही देणार. पण फायनल त्यांनी दिलं थोडंसं रिक्वेस्ट केल्यानंतर. सो मी, प्रज्ञा, भाऊजी आम्ही आलोय. लाडू हाय कर, लाडू हाय. कुठं आला तू? कुठं आला तू? पिक्चर बघायला आला? मूवी बघायला आला? तर चला आम्ही थोडं फोटो सेशन करतो आणि मग जातो आतमध्ये. ठीक आहे चल. हां चला चला फास्ट.
तुम मेरे इतने पास हो,
इकडे बघ प्रज्ञा,
अब इतने पास है।
चला फास्ट.
<laughs> फिर
है, लेकिन जिम्मेदारियां भी है।
अच्छा, चल दो पूरी ले। कितना?
लो सो मूवी आमचा संपलाय. जस्ट आम्ही आता थिएटरच्या बाहेर आलोय. प्रज्ञा भाऊजी खरं खरं सांगा कसा वाटला?
एकदम बोरिंग.
<laughs> ए छान होता. तुला कसा वाटला प्रज्ञा? रडली का नाही? खरं खरं सांग. नाही, ठीकठाक होता. खूप दिवसानंतर एकदम धाड धाड मारधाड आणि मला सारखी मूवी बघितल्यानंतर बऱ्याच दिवसानंतर छान लव्ह स्टोरी पाहायला भेटली. लाडूबाई तुला कसा वाटला पिक्चर? तुला कसा वाटला पिक्चर? जेव्हा आम्ही थिएटरमध्ये जात होतो ना, हो बोलले की पिल्लू नाही बसणार, कारण की तो नाही बसत ना नॉर्मली. पण हा मूवी पिल्लून पूर्ण बघितला, माहित आहे. ए तुम्हाला कसा वाटला पिक्चर?
तुला छान वाटलं लाडूबाई, तुला कसा वाटला? इकडे बघ, कसा वाटला पिक्चर? हे बघा, <laughs> या दोघांना पण आवडला. नाही खरं छान होता. जर तुम्ही अजून पाहिला नसाल ना तर तुम्ही पाहू शकता. वन टाइम वॉच आहे, छान आहे, गाणे छान आहेत, मस्त वाटतो. सुसू केलंस का तू पोरा? पुढं चला पुढं. गुड इव्हनिंग. तर ना आम्ही छान पिक्चर बघितला, तिकडनं डायरेक्ट आता आम्ही आलो माताजीकडे. माताजीला थोडंसं भेटावं म्हणलं, इथंपर्यंत आलोच आहोत आणि थोडासा वेळ पण होता. सो भाऊजी गेलेत गाडीकडे कार घेऊन येण्यासाठी, कारण की कार सर्व्हिसिंगला टाईम लागणारच आहे. ऑलरेडी सात वाजतील बोलले. तर मी आणि प्रज्ञा आलो माताजीकडं आणि मस्त चहा वगैरे पिला आता. पिल्लू चला चला चला. अरे बापरे, लयच भारी झाले माताजी, नक्की एक नंबर झाले.
मध्ये खाली थोडं आपला खाली जावं लागतं.
कधी बांधले एवढं सर्व? अच्छा टेरेस आहे का हे? वा मस्त केलं की का. इथे ही रूम आहे का? ही किचन बाई, किचन बी बरंच मोठं आहे. इकडं बेडरूम, इकडं टॉयलेट बाथरूम आणि किचन असं केलं. बेसिन हे मस्त झाली जागा.
छान झालं म्हणजे.
ओके, तर माताजीच्या गच्चीवरती घर बांधलेत, तर ते बघायला आलो होतो आम्ही वरती. इथलं इथं
हा ते छोटं मांजर
मांजर इथे
गेट बंद करावंच लागतं.
चांगलं आहे की नाही. माताजीचं घर आहे आणि तिथं फक्त खालचं एक फ्लोअर होतं. सेकंड फ्लोअरला मस्त काकांनी छान घर बांधून घेतलेत आणि हे थर्ड फ्लोअर म्हणजे सेकंड फ्लोअरच्या वरची ही गच्ची आहे. तर आता आम्ही गच्चीवरती आहोत. मस्त झाले. प्रज्ञा माताजी
खाली बोरी फुल झाड
हे मस्त येतं चेअर बेड टाकून असं गार्डन, संध्याकाळी चहा वगैरे. झाड पण मस्त झाले,
ते जरा थोडंसं आता घेऊन येऊ म्हणजे
झाडांसाठी पण छान झाले.
झाड मस्त असणार.
इकडचं स्टोर रूम छान.